करणाऱ्याला फरक कसला? टीम तीच आहे आमची. ते आमच्या टीममध्ये आम्ही तिघही होतो, आताच्या टीममध्ये तिघं आहोत. आणि आमचा अजेंडा काय आहे? अजेंडा विकासाची बॅटिंग करणे, विकासाची विकासाचा अजेंडा आमचा होता. त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणे आणि लोकाभिमुख विकास करणे, जे थांबलेला विकास पुढे नेणे. अडीच वर्षाचा कालावधी आपण पाहिला आमचा, माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीचा हाही पाहिला आहे, पूर्वीचाही आपण पाहिलेला आहे अडीच वर्षाचा. आणि त्यामुळे अडीच वर्षामध्ये मला वाटतं आम्ही कमी चेंडूवर जास्ती धावा काढलेल्या आहेत. आणि इकडे विकास, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना. त्यामुळे बघा, आमचा अजेंडा जो आहे हा अजेंडा आहे या महाराष्ट्राच्या विकासाचा, महाराष्ट्राला पुढे नेण्याचा. त्यामुळे त्याही वेळी आम्ही तिघं होतो, आता देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आम्ही तिघं आहोत. त्यामुळे विकासाचा वेग थांबणार नाही, महाराष्ट्र थांबणार नाही. आणि बघा, काम करणाऱ्या कार्य मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही स्वतः कार्यकर्ता म्हणूनच मी काम करत होतो. आपल्याला मी सगळ्यांना मी जाहीरपणे सांगायचो, सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, सी एम म्हणजे कॉमन मॅन. आता डी सी एम आहे तर डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतो. काय फरक आहे? काय फरक नाही.
साहेब, तुम्हीच आता सांगितलं तर विकासाचा वेग कधीही थांबणार नाही, पण मागील पंधरा वर्षापासून मुंबई गोवा हायवेचं काम हे भरपूर रखडलेलं आहे, त्रास झालेली आहे, प्रचंड त्रास होतोय, तर याबाबत तुम्ही काही कमिटमेंट देणार आहात का?
बिलकुल. मी मागच्या पावसाळ्यात आलो होतो, तेव्हा मुख्यमंत्री होतो मी, आणि मला आठवतंय की कशेडीचा जो टनेल होता एक ब बंद होता. आणि मी तुम्हाला सांगतो की त्यावेळेस मला माहीत होतं की आपण आता जर तो रस्ता चालू करायला गेलो तर तिथे एक तर डांबर टाकावं लागेल बोगदा, किंवा आपल्याला कॉन्क्रीट करावं लागेल. तुमचे पत्रकारही होते त्यावेळेस. मी थेट प्रिकास्ट पॅनल घेऊन आलो होतो. रस्ते म्हणजे मोठ्या ट्रेलरमध्ये रस्ते लोड केले, म्हणजे रस्ते म्हणजे प्रिकास्ट पॅनल कॉन्क्रीटचे, आणि त्या आपण टनेलमध्ये अख्ख्या टाकले आणि तो टनेल सुरू झाला. त्यामुळे लोकांना फायदा झाला. दुर्दैवाने कॉन्ट्रॅक्टर बरोबर भेटले नाही काही ठिकाणी, ही वस्तुस्थिती आहे. नॅशनल हायवेचा रस्ता आहे, गडकरी साहेबांनी तर एका कंपनीला तर एवढी मदत केली, एवढी मदत केली, त्याला बँकेचं लोनही काढून दिलं, पण तो म्हणजे काही कॉन्ट्रॅक्टर चांगले निघाले तर ते चांगले रस्ते दिसत आहेत आपल्याला, परंतु दुर्दैवाने वेळेमध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हा रस्ता कंप्लीट लवकर झाला पाहिजे यासाठी राज्य सरकार देखील पूर्णपणे त्याच्यामध्ये सहभागी आहे. नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत तेही देखील या ठिकाणी काम करतात. मध्ये पी डब्ल्यू डीचे मंत्री स्वतः त्यांनी व्हिजिट केलंय आणि हा रस्ता लवकरात लवकर व्हावा यासाठी पूर्ण आपल्या मताशी आम्ही सहमत आहोत. पण त्याचबरोबर दुसरा देखील आपण कोस्टल रोड जो आहे त्याचंही काम हाती घेतलंय. मी कालच त्याचा आढावा घेतला आणि आपण ज्या नऊ खाड्या खाडी पूल आहेत ते आपण जोडतोय. रेवस, करंजा, केळशी खाडी, आगरदंडा, रेवदंडा, बानकोट, दाभोळ, जयगड, काळबादेवी आणि कुणकेश्वर. आणि त्याचा त्यामुळे देखील कोस्टल जो आहे हा एक पर्यायी मार्ग त्याला होईल आणि सगळे आपले जे काही सुंदर बीचेस आहेत ते देखील त्याला कनेक्ट होतील. आणि तिसरं, आपण एक हाती जो जसा पुणे मुंबई ॲक्सेस कंट्रोल रस्ता झाला तसाच मुंबई सिंधुदुर्ग हा रस्ता जो आहे ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता आपण करतोय, त्याची मी काल माहिती घेतली आणि त्याचा डी पी आरचं काम सुरू झालंय. हा ॲक्सेस कंट्रोल रोड या पूर्णपणे कोकणाची दिशा बदलणार आहे, कोकणाचा जो गेम चेंजर ठरणार आहे. कारण जिथं आता वाकडी तिकडी वळणं आपण वळणानी जातो, आज नाही म्हटलं तरी दहा बारा चौदा तास लागतात, आपण पाच तासामध्ये हे अंतर म्हणजे निम्म्यापेक्षा कमी वेळामध्ये आपण हे अंतर कमी करू शकतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या भागाचा विकास होईल, चालना मिळेल, उद्योग येतील, शेतकऱ्यांना फायदा होईल आणि वेळेची बचत, इंधनाची बचत आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या याच्यामध्ये आपल्याला साध्य करता येईल. त्यावेळी देखील आपण काम करतोय.
शिंदे साहेब, कोकणावरती शिवसेनेने खूप प्रेम केलेलं आहे आणि कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तुमचे सर्वाधिक उमेदवार देखील इकडनं निवडून आलेले आहेत. योगेशजी कदम असतील मंत्री, भरतशेठ गोगावले असतील मंत्री. कोकणी जनतेची मागणी हीच आहे की आम्ही सर्वात जास्त प्रेम केलंय तर आम्हाला सर्वात जास्त इथे निधी पण आला पाहिजे आणि विकासाची गंगा देखील इथे वाढली पाहिजे. विशेष करून पर्यटन व्यवसाय आणि उद्योग व्यवसाय. स्थानिक जो कोकणी माणूस आहे जो इतर शहराकडे जातो तो कोकणामध्ये त्याला जर अधिक रोजगार मिळाला आहे तर अधिक चांगला होईल. त्या संदर्भात जर काही प्रश्न आहेत विनोदजी विचारा किंवा इतर आपले कोकणातले पत्रकार.
सर नमस्कार, मी दैनिक भास्कर द मराठीहून विनोद यादव. अ, माझा प्रश्न तो पण आहे थोडासा संबंधित विषय. सर, आपण सांगितलं की संवाद आहे आज. अ, माननीय मुख्यमंत्रींनी तुमची माफी मागत असे सांगितलं आहे की डी सी एम जे आहे ajit pawar दादा आणि तुमच्यामध्ये गुड कम्युनिकेशन बद्दल जे संवाद बद्दल जे बोलले आहेत, सर तुम्हाला काय वाटतो त्याबद्दल?
मी काल त्यांना बोललो संवाद म्हणजे काय, काल आम्ही एकत्र होतो कार्यक्रमाला, तर म्हणाले ते म्हणाले त्यांनी विचारलं दोघांपैकी बोलके कोण आहेत, बोलके बोलके. मी सांगितलं, मग ते म्हणाले बोलके तसा ते स्वतः त्यांनी म्हणाले बोलका मी पण नाहीये, आम्ही तुम्ही जसा अर्थ घ्याल तसा आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही कमी बोलून जास्ती काम करणारे लोक आहोत, जास्त ऐकून घेतो आणि कमी बोलतो. आता जास्ती बोलल्यामुळे देखील तुम्ही कधी कधी आम्हाला अडचणीत आणता, त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे कमी बोलून जास्त काम करायचं, हे आमचं धोरण आहे. आणि त्यामुळे मला वाटतं तो विषय जो आहे तो काल मी स्वतःच मुख्यमंत्री आणि आम्ही एका कार्यक्रमात होतो आणि त्याचा तो खुलासा काल झालाय, काल झालाय. मला एवढंच सांगायचं आपल्याला, राजकीय भाग तर आपण चर्चा करत राहू, परंतु माझ्या अडीच वर्षाच्या काळामध्ये मला तुम्ही जे म्हणाले निधी उदय जाधव निधी संदर्भात, तर या कोकणामध्ये इथं उदय सामंत आहेत, योगेश आहेत आणि आणखी तिकडे भरत गोगावले आणि आणखी आपले जे आमदार आहेत, या मला वाटतं यांच्या मतदारसंघामध्ये रस्ते असतील, इतरही जे काही प्रकल्प असतील, मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर निधी माझ्याकडून वितरित झालेला आहे. तुम्हाला किती मिळाले असतील? अडीच वर्षामध्ये साडेतीन हजार कोटी रुपये योगेश कदम यांच्या मतदारसंघात मिळाले, तसे यांच्याही मिळाले असतील. आणि मिळाले असतील नाही मिळाले की नाही मिळाले, मिळालेले आहे. त्यामुळे निधी जो आहे विकास प्रकल्पांसाठी जेवढा जास्तीत जास्त देता आला माझ्या अडीच वर्ष काळात तो दिला आहे. आता देखील देवेंद्रजींच्या आमच्या टीमने देखील आम्ही यापुढे देखील विकासाला पैसे कुठं कमी पडणार नाहीत यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे बिलकुल. आणि त्यामध्ये हेही आपल्याला मी सांगू इच्छितो की आता हे रस्ते आपण घेतलेले आहेत, या रस्त्यांना देखील अर्थव्यव आर्थिक तरतूद तर आपल्याला लागणारच, पण पर्यटन याच्यामुळे वाढणार आहे. कारण मुं कोकण हे निसर्गरम्य परिसर आहे आणि यामध्ये आपला जो सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे, आज पाणी एवढं निळं क्षार आहे आणि म्हणून यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण पर्यटनाला चालना देऊ. हे बीच कनेक्ट झाले, मोठ्या प्रमाणावर लोक येतील, रस्ता कोस्टलचा झाला, मोठ्या प्रमाणावर लोक येतील. हा जो हायवे नॅशनल हायवे तो देखील लवकर कंप्लीट होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो greenfield access control road, यामुळे देखील पर्यटन खूप मोठ्या प्रमाणावर वाढेल आणि इथल्या लोकांना भरभराट होईल. आमचं एक संकल्पना आहे की इकडचा माणूस कोकणातला रोजीरोटीसाठी मोठ्या मुंबईसारख्या, ठाण्यासारख्या, पुण्यासारख्या शहरामध्ये त्याला जायला लागू नये ही आमची भूमिका आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण मोठ्या प्रमाणावर या सर्व भागात हाऊसबोट असतील, आता तुम्ही कुठलं एक सेंटर केलंय तिकडे जयगडचं, राई बंदर, हा शिवसृष्टी, हे सगळं जे आहे आपण किल्ल्यांचं संवर्धन करतोय, आपण प्राचीन मंदिरांचं संवर्धन करतोय.
सृष्टी सृष्टी.
कोकणामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर इथं दूध पापेश्वर, रत्नागिरी याचा देखील जीर्णोद्धाराचा, म्हणजे गडकोट किल्ले आणि मंदिरं या ठिकाणी आपल्याला संवर्धन करण्याचं काम आपण करतोय आणि पर्यटनाला खूप चालना आहे, वाव आहे, त्याला चालना देण्याचं काम नक्की करू.
साहेब, अनेक प- पत्रकार परिषदा होतात, त्यामध्ये पत्रकार नेहमीच तुम्हाला प्रश्न विचारत असतात, जनतेच्या हिताचे प्रश्न विचारतात, त्यामुळे अनेक जनतेचे प्रश्न मार्गी लागतात. पण आज आमच्यातील एक ज्येष्ठ पत्रकार आहेत अरविंद कोकचे, हे पत्रकारांसंदर्भातील एक महत्वाचा प्रश्न आपल्याला विचारतात.
या ना.
U R S is live ना?
I know. Shop now.
Sale is live. Shop now.
अ, ज्येष्ठ पत्रकार, अ, बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना हे आपल्या का मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये त्याची घोषणा झाली, त्याचा शासकीय आदेश निघाला, पण त्याची रक्कम ही पत्रकारांच्या हातात कधी पडणार हा ए हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे की कोकणातल्या पत्रकार हा फार मोठा श्रीमंत नाही, त्यामुळे म्हाडासारख्या योजनेतून कोकणातल्या पत्रकारांचा राहण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन काय करणार?
पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो, जे निर्णय घेतले त्याची अंमलबजावणी पटापट करतो, लगेच ताबडतोब त्याची अंमलबजावणी करू. शेवटी पत्रकारांचा जो आम्ही निर्णय घेतलेला आहे पुरस्काराचा आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये जे जे काही निर्णय आपण घेतलेत ते आपण त्याचं अंमलबजावणी करू. आणि पत्रकारांसाठी देखील घरं जी आहेत सर्वसामान्य, आता जे आम्ही हाऊसिंगचं धोरण केलं आहे, नवीन गृहनिर्माण पॉलिसी, याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना त्याच्यात घेतलंय. आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये देखील म्हाडाच्या म्हाडामध्ये आपल्याला त्याचा अंतर्भाव कसा करता येईल याचा देखील मी संबंधित लोकांशी बोलून तोही मार्ग, मला वाटतं आता पत्रकारांना आपण घरी काही ठिकाणी दिलेली आहे,
ठाण्यामध्ये दिले, ठाण्यामध्ये.
हां ठाण्यामध्ये दिली आहेत, मुंबईत दिली आहेत.